धावत धावत आलो नयनांजने, प्रकाश दिनमणे उना वाटे. निशी दिवस दोन्ही नाही जेथ बारे, अर्धमात्रेवरी लक्ष ठेवी. अक्षय अक्षर अक्षर विहित साजे, ज्ञानाचे जे ओझे चाले चिना. ज्ञानदेव चक्षु झाला परेवरी, या परती बरोबर नाही बापा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा त्यातला तेरा क्रमांकाच्या श्लोकचं कालपासून चिंतन करतो आहेत आणि आज त्या श्लोकावर माऊलींनी केलेलं भाष्य एकसष्ट क्रमांकाची ओवी सातवा अध्याय ज्ञानेश्वरी याचं आपण आज चिंतन करणार आहोत. त्रिभिर्गुणमयैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम. अर्थात या त्रिगुणाच्या प्रभावाखाली, या मायेच्या प्रभावाखाली जीव प्रभावित होतो. ही माया जीवाच्या स्वरूपालाच भुरळ पाडते आणि स्व जीवाला स्वस्वरूपाची भुरळ पडल्यामुळं भगवंत स्वरूपालाही तो विसरून जातो, भगवंताचंही त्याला विस्मरण घडतं. तेच भगवंत या ठिकाणी सांगतायत की त्रिभिर्गुणमैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम. वास्तविक मी अविनाशी आहे, माझं परम असं जे स्वरूप आहे, जे सत्व रज तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहे, निर्गुण आहे, ते निर्गुण असं माझं स्वरूप त्याचा या जीवांना विसर पडतो. वास्तविक जीवासकट सगळं मायासह त्रिगुण ही सर्वच भगवंताची निर्मिती आहे, परंतु खेळ कसा मांडलाय बघा, त्याचीच निर्मिती आहे. माया काय आहे? त्याचीच निर्मिती आहे. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंगानी छाया जया परी. आपल्या शरीराची सावली पडते महाराज, त्या सावलीचं आणि आपलं जे नातं आहे तेच मायेचं आणि भगवंताचं आहे. शरीर आहे म्हणून सावली आहे, तसं ब्रह्म आहे म्हणून माया आहे. माया ही भगवंतापेक्षा वेगळी नाहीच आहे.
जरी मायेचं अस्तित्व नसलं तरी ते अस्तित्वमान भासवते. तिचं हे भासवणं हेच यामुळेच जीव प्रभावित होतो आणि त्या मायेमध्ये अडकतो, गुरफटतो आणि वेढला गेल्यामुळं भगवंत स्वरूपाचा त्याला विसर पडतो. तीच खंत भगवंत या ठिकाणी सांगतायत आणि त्यावर माऊली आजच्या ह्या ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय सातवा त्याच्या एकसष्ट क्रमांकाच्या ओवीत भाष्य करतात की माऊली म्हणतात, हा गा स्वप्न लटिके म्हणोये परी नेत्रावशे बोनले होय बनले होय तव आठवू काय देत आहे आपण पेया. या ठिकाणी पुन्हा दृष्टांत देतात माऊली की आपण झोपी जातो, झोपी गेल्यानंतर निद्रावस्थेत स्वप्न पडतं. हा गा स्वप्न लटिके म्हणू हे, ते स्वप्न जे पडतं ते खोटं आहे, लटकं आहे हे आपल्याला कळतं, पण केव्हा जाग आल्यावर कळतं. निद्रेमध्ये असं वाटत नाही हे खोटं आहे. झोपेमध्ये आम्ही राजा झालेला असावं किंवा गर्भश्रीमंत असावं, मोठ्या कारमधून प्रवास करावं, मोठ्या महालामध्ये राहावं, एसी रूममध्ये झोपलेलं, सगळं स्वप्न पडतं आहे महाराज. मग स्वप्नात असेपर्यंत ते असत्य असतं वाटतं का? वाटूच देत नाही. कारण स्वप्नाचं ते वैशिष्ट्य आहे, ती भुरळ घालते, ती इतकी भुरळ घालते, परी निद्रावशे बनले होय तव आठवू काय देत असे आपण पेया. निद्रावशे बोनले होय, झोपेमध्ये ते पेरलं गेलेलं आहे, झोपेमध्ये ते रुजलंय, स्वप्न पडतंय, निद्रिस्त आहोत आपण. स्वप्न मग खोटं आहे, जाग आल्यावर म्हणता येतं. पण आपण जेव्हा झोपेच्या अधीन असतो, स्वप्न सुरू असतं, त्यावेळेस ते खरं भासतं आपल्याला. त्यावेळी ते स्वप्न आपला आपल्याला आठवणच होऊ देत नाही. कारण स्वप्नामध्ये जर स्वस्वरूपाची जाण झाली, आपण आपल्याला आठवलो तर आपण कोण आहे हे लक्षात येईल आणि मग स्वप्न त्या ठिकाणी शून्य होईल. पण स्वप्नाचं ते वैशिष्ट्य आहे, ते आपल्याला आपल्याच स्वरूपाचं विसर पाडून टाकतं. तसं भगवंत म्हणतात, माया माझीच निर्मिती आहे, पण माझ्या स्वरूपाचं जीवाच्या ठिकाणी ते विस्मरण करून टाकते. मायेचं हे फार मोठं कार्य बनावं लागेल की जीवाची परीक्षा आहे महाराज ती, की स्वस्वरूपाला ओळखून घेणं आणि स्वस्वरूपाची ओळख करून भगवत धामाची प्राप्ती करून गेलं, त्या परमात्म्याचं स्वरूप ओळखणं आणि त्याच्या धामाचीच प्राप्ती करून घेणं हे मानवी जीवनाचं अंतिम ध्येय आहे. त्या ध्येयापासून जीवाला परीक्षेत ठेवून बाजूला सारत असते माया. मायेचं कार्य आहे ते. अभ्यासाला बसावं आणि झोप यावी, पेपर उद्या सकाळी आहे, पण झोप आम्हाला सुधरूच देत नाही महाराज. मग त्या ठिकाणी अभ्यासाचं महत्त्व असताना सुद्धा आपण झोपी जातो. तसं भगवंत प्राप्ती हे अंतिम ध्येय आहे. साधकाला हे माहीत नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा त्याच्याविषयी प्रयत्नशील न राहणं हे मायेचं कार्य आहे. जीवाला त्या ठिकाणी ती प्रेरित होऊच देत नाही. मग मायेतून सुटका करायची असेल तर ह्याच अध्यायात पुढे भगवंत सांगतात की दैवी एषा गुणमया मम माया दुरत्या मामेव ये प्रपद्यंती माया मेताम तरंती ते. माझ्या ठिकाणी शरण आलं तर मग मायेतून जीवाची सहजपणे सुटका होते. त्याला स्वस्वरूपाची आणि माझ्या स्वरूप प्राप्तीची, माझ्या धामाच्या प्राप्तीची सहजपणे प्राप्ती होऊन जाते. ते प्राप्त करण्याकरता मायेतून बाहेर यावं लागतं. या त्रिगुणाच्या प्रभावात न राहता स्वस्वरूपाची जाण मनुष्यानं करून घ्यावी लागते. आणि तेच माऊली आजच्या या ओवीमध्ये सांगतात की परिनिद्रा अवशे बोन हा गा स्वप्न लटिके म्हणोये, परिनिद्रा अवशे बोनले होये, तव आठवू काय देत आहे आपण पेया. स्वस्वरूपाची आठवणच होऊ देत नाही स्वप्न. स्वस्वरूपाची आठवण झाली तर स्वप्न शून्य होतं. तसं स्वस्वरूपाची आठवण झाली की प्रपंच शून्य वाटायला लागतो आणि खरं स्वरूप जे आहे परमात्म्याचं ते जीवाच्या ठिकाणी सहजपणे आकलन होत असतं. म्हणून माऊली सांगतात की हा गा स्वप्न लटिके म्हणोये, परी निद्रावशे बोनले होये, तव आठवू काय देत आहे आपण पेया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.